नमस्कार. आज आपण पाहणार आहोत पांढऱ्या बुधवारचा व्रतविधी. पांढरं बुधवार हे देखील बुधवारचंच व्रत आहे. 11 बुधवारी उपवास करायचे असतात, त्याला पांढरे बुधवार व्रत असे म्हणतात. या उपवासात फक्त पांढरेच पदार्थ खायचे असतात. संपूर्ण दिवसभर पांढरी वस्त्रे परिधान करायची असतात. या व्रतात पांढऱ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. रात्री उपवास सोडताना पांढरे पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा असतो. दूधभात किंवा ताकभात, केळाचं शिकरण अशा प्रकारचे पदार्थ खावेत. कुठल्याही पदार्थात मीठ किंवा तिखट असता कामा नये. 11 बुधवार पूर्ण झाल्यावर 12व्या बुधवारी उद्यापन करायचे असते. उद्यापनाला नेहमीप्रमाणेच जेवण करतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बुधाचं रत्न पाचू आहे. याला गरुड पाचही म्हणतात. बुद्धीचे काम करणाऱ्यांनी या रत्नाला धारण करायचं असतं. हे हिरव्या रंगाचे रत्न व्यापारी लोक ही अंगठीत घालून परिधान करत असतात. पांढऱ्या बुधवारचे व्रत करत असताना हे लक्षात घ्यायचं की बुधवार हा खास लक्ष्मीचा वार आहे. सकाळी शौच मुखमार्जन करून वेणी आंघोळ करावी, पांढरे वस्त्रे परिधान करावे. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करून तिला पांढरी फुले वाहावीत, दुधाचा नैवेद्य दाखवावा, ओम महालक्ष्मी नमःचा जप करावा, पांढरे उपवासाचे पदार्थ खावे. या उपवासाचे वैशिष्ट्य असं की जो आपण बुधवार सुरू करताना जे पदार्थ खातो तेच पदार्थ 11 बुधवार पूर्ण होईपर्यंत प्रत्येक बुधवारी खायचे असतात. सायंकाळी लक्ष्मीची पूजा करून उपवास सोडायचा असतो. उपवासात तिखट मीठ खायचे नसते. संध्याकाळी उपवास सोडतेवेळी दूध भात, दही भात, ताकभात, अळणी पोटभर खावे. तेच पदार्थ 11 बुधवार होईपर्यंत खावेत. तांदूळ नसल्यास गव्हाची पोळी चालेल, पण त्यात मीठ टाकता कामा नये. असे 11 बुधवार करून 12व्या बुधवारी अडचण आल्यास उद्यापन होईपर्यंत हे व्रत चालू ठेवावे लागते. उद्यापन करत असताना जेवणातील सर्व पदार्थ पांढऱ्या रंगाचे असावेत, जसे की भात, कढी, पुऱ्या, श्रीखंड केशर न घातलेले, साखरभात केशर न घातलेला, केळाचं शिकरण, चिरोटे इत्यादी. मुख्य पक्वान्न दुधामधली खीर, शेवयाची किंवा गवल्याची केली तरी चालेल. सवाष्णीस जेवायला बोलवून तिला जेवणाच्या वेळी दक्षिणा द्यावी, पांढरे कपडे द्यावे, खोबऱ्याच्या वाटीने तांदळाने ओटी भरावी. संध्याकाळी देवीच्या दर्शनास जाऊन यावे, म्हणजे उद्यापनाची सांगता झाली असे आपल्याला मानता येईल. अशा प्रकारे पांढऱ्या बुधवारचे व्रत सुफळ संपूर्ण होतं.